पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर कोरटी रोड सिंहगड कॉलेज समोर नर्सिंग कॉलेज शेजारी इंडियन ऑइल पेट्रोल पंपा जवळ आम्ही या पण्यासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्य शांत व वा निसर्गरम्य वातावरण संपूर्ण प्रकल्प भोवती तारेचे कंपाऊंड अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईट ची सोय गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी वृद्धांसाठी पाकडे प्लांटेशन प्लॉट डिमार्केशन वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा संपर्क सत्याऐंशी अठ्याऐंशी

उमटलेले दिसत आहेत दोन्हीपैकी कोणत्याही गटाच्या आमदारांना अपात्र केलेलं नाहीये या निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे ते म्हणाले या निर्णयाचे मला आश्चर्य वाटलेलं नाही मी आमच्यात चर्चा करत असताना म्हणालो होतो की उद्धव ठाकरेंना अनुकूल असा निर्णय लागणार नाही पहा निर्णयानंतर काय म्हणाले शरद पवार あなたはあなたはあなたはあなたはあなあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあななたはたはああななた त्या निकालाच्या भाष्यावरनं हे अधिक सोयी त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळण्याच्या समजाची खात्री या जजमेंटच्या वर्दीवरून दिली एक गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे की विधिमंडळाचा पक्ष आणि पक्ष संघटना या ठिकाणी निकाल घेतलेला आहे तो विधिमंडळ पक्ष याला महत्व दिलेलं आहे सुभाष देसाईचे जे सुप्रीम कोर्टात होते होती सुभाष देसाई वसंत गव्हर्मेंट अकरा मे दोन हजार तेवीस त्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाच्या पाच जजेसचा मी हा निकाल दिलेला आहे पक्ष संघटना म्हणतो जे उमेदवारांची निवड करतात त्यांना निवडणूक लढायला खोदे करतात आणि अशा वर यापेक्षा त्यांना जे निवडतात त्यांच्यावर त्यांचा अधिकार अधिक होऊ करतात आणि देखील विजयमंडळ स्वपक्ष आणि पक्ष संघटना याच्यामध्ये स्वच्छ संघटना महत्त्वाची आहे असा निकाल सुभाष देसाईच्या केसमध्ये सुफी उपयोगांनी दिलेला या ठिकाणी अध्यक्ष महोदय जे काही सांगत त्याच्यामध्ये त्यांनी अनेक वेळेला ही गोष्ट सांगितली की विधिमंडळामध्ये बहुमत कोणाचा आहे एक वीर कोणाचा आहे तो आणि वीर हा जो निर्णय आहे तो विधिमंडळ पक्षानं वीर द्यायचा अधिकार तुम्हाला दिलेला आहे सुशिल पक्षाच्या निर्णयामध्ये स्वच्छता वीर किंवा कुठलाही आदेश हा देण्याच्या संघटनेचा अधिकार फक्त संघटनेला आहे विधिमंडळ प्रसार नाही विहीरची निवड करण्यात आणि त्यामुळे या ठिकाणी विहीरची निवड ही उद्धव ठाकरेंच्या संघटनेच्या वतीनं ही केलेली नाही आणि हे या जजमेंटमध्ये त्यांनी स्पष्ट केलेले आहे ते いや、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私はね、私、私、私、私、私、私、私 आणि त्याला अफात सुद्धा सर्व येत इथं काय झालंय इथं वीर फोरला म्हणून शिंदेच्या लोकांच्या संबंधीची कारवाई करावी अशी मागणी उद्धव ठाकरेंच्या लोकांच्या वकिलांच्याकडून झाली होती पण निर्णयामध्ये जजमेंटमध्ये वीज वीज द्यायचा अधिकारच नाही आणि त्या असं म्हणून न्यायालया त्या त्यासंबंधीचा फार्थेचा निर्णय शिंदेच्यावरून राहणाऱ्या सोळा लोकांच्या नियोजित घेतले नाही त्यांनी त्यांना त्यांची फारस दुसऱ्या बाजूने 世界の撮影者を見つけているのを知っている。それにスイカサイレクルで、パクササイに触らない、何者かパクササバは知り合に来る。スイカサバに、死にんまで待っているのに、あんいつじゃないパクササブル。それにパクササ、何者かのパクササバは知り合いにきる。 ऐसा सर सच्चा है कि सुदर्शन पक्षी रजदै की युवा कुलन ने लोकजगत की भूमिका यह देखे लुई के सिरे अंशों से होकर सामने जाएगा सृजन का हृदय साकेला अच्छे तुम्हाला असं तर त्याला माहीत नाही पण या सुभाष देशांच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने एक गोष्टीचं निरीक्षण केलं होतं की उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला आहे आणि सुप्रीम कोर्टाने भाष्य असं केलं त्यांनी जर राजीनामा दिला नसता तर आम्हाला या संबंधीचा निकाल न्याय देण्याच्या उत्तर घेता आला असता पण त्यांनी राजीनामा दिला ते त्या ठिकाणी त्या पदावर अस नाही त्यामुळे त्याचं अधिक भाष्य करायची आवश्यकता नाही हा शोषण करताचं हे भाष्य हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि माझी खात्री आहे की त्याची उपयुक्तता हे अफलेला जातील आणि अफेलामध्ये त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंना न्याय मिळेल आणि दुसरी गोष्ट एक अशी आहे की 私はそれを見つけたのです。 जावीप पक्षांचं महत्त्व माझ्याकडे आहे त्या सगळ्यांची संभाजीवनांची भूमिका आहे ते सगळे जावी पक्ष असतील आणि आमचा जो काही सुसोबत प्रकाश यांची चालू आहे ते सगळं अंतिम निर्णय झाल्याच्यानंतर हा जो आमचा सगळा समूह आहे हा सामुदायिक ठरावं महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर जाईल आणि या निकालाला सुश्री पदाची 外伝外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外はな来、外来、外来、外来、外来、外来、い来、いさは来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、ん来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外来、外

私はそれを見ることができない。私はそれを見ることができない。私はそれを見ることができない。私はそれを見ること m できない。私はそれを見ることができない。私はそれを見ることができない。私はそれを見ることができない。 आणि बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर त्यांच्या हयातीत त्यांनी कधी ही जबाबदारी सुख केली आता त्याच्यानंतर उद्धव ठाकरे आणि त्यांची ही शिवसेना या गोष्टी महाराष्ट्रात आहे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले त्यांची ही शिवसेना या गोष्टी महाराष्ट्रात आहे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले शिवसेनेचे म्हणून राहिले आम्हाला सगळ्यांचा त्यांना फाशी होत त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आज त्यांना खरी शिवसेना म्हणून न्याय स्वीकारता निर्णय दिला आणि त्या शिंदेचं सहवाल उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात होतं त्या सवन कालावधीमध्ये उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळाचे वंशी शिवसेनेच्या मंत्रिमंडळाचे वंशी शिवसेना कोणती उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली संघटना हे सगळं महाराष्ट्राला वाटते आणि त्यामुळे हे सगळं असं सुद्धा असताना हा निकाल या ठिकाणी घेतला आणि लोकांना माहिती आहे की ही संघटना कुणी स्थापन केली वर्षानुवर्ष या संघटनेचं नेतृत्व कुणी केलं असं असताना शिवसेना कोणाची त्याचा निकाल या स्वीकारणी केला तो माझ्या मते सुप्रीम प्रसाद उद्धव ठाकरेंची केंद्र आणखीन घटका व्हायला याची मदत राष्ट्रवादीच राष्ट्रवादीचे सुद्धा असंच फॅक्शनचा विषय स्पीकरच्या समोर जो असणार आहे या निकालाचा त्याच्यावरती काय परिणाम होईल तुम्हाला असं वाटतं असं की याच्या आधीच आम्ही सांगू शकतो की हा चेंज चे, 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 कसा आहे चे, स्पीकर ही इन्स्टिट्यूशन त्या इन्स्टिट्यूशनची प्रतिका सगळ्यांनी समजली पाहिजे पण आपण हे बघितलं निकाल दोन दिवसावर आहे आणि निकाल आणि ज्यांची केस ज्यांच्यासमोर आहे त्यांना भीतीला स्वीकार जातात याचा अर्थ काय उद्याच्याला एखाद्याची केस एखाद्या हायकोर्टात आहे किंवा कोर्टात आहे कोणाच्या समोर आणि तो न्यायालय त्याच्या आधी दोन दिवस ज्याची केस आहे त्याच्या घरी जातात ते त्यांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघाची कामं होती माझ्या मुंड्या सगळ्याची काम कसा जास्तच असणार आहे का गेल्या अनेक वर्षामध्ये ते सभासद होते तेव्हा काय करत होते याच्यातून हा निकाल असा लागेल असा आम्हाला वाटत होतं आणि असा निकाल लागेल असा आम्हाला वाटत होतं त्याचा अर्थ एकंदर दृष्टिकोन काय त्या कुणाच्या इतिहासमध्ये याच्यामध्ये न्यायावर घटनेवर सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटात आधार घेऊन निर्णय घेण्याच्या संबंधीची भूमिका या ठिकाणी दिसत नाही हे इतरांना सुद्धा लागू होण्याची शक्यता नाकारता येत मानसिकता येत होईल फॉर्म तसं केलं होऊन जा नकार होते मी जे असे सांगितलं की ज्यांनी निकाल देताना निकाल देण्याच्या आधीच्या दोन दिवसाचं सेंसे एकंदरीत वर्षन से लगेच येत आहेत. साध्यांच्या जोपर्यंत शंकराजी आणि ते त्यांना दोष देत सर पण टाइम आजच्या जजमेंट मध्ये निरीक्षणामध्ये स्पीकरनी म्हटलं की 10 वे शेड्यूलचा वापर हा कोणतेही निर्णय लादण्यासाठी किंवा पक्षनेतृत्वाची भूमिका मांडण्यासाठी केला जाऊ शकत नाही असं निरीक्षण त्यांनी मांडलंय. अजित तोवर हे नेमकी हीच भूमिका मांडायची पक्षनेतृत्वा आमच्याकडे सोपवत नव्हतं निर्णय मग त्या दृष्टिकोनातून सुद्धा हा महत्त्वाचा मुद्दा म्हणावा लागेल. ते शिजूंच्या संबंधीचं भाष्य सुप्रीम कोर्टाने सुभाष देसाईच्या केसमध्ये केलं ते खरं आहे आणि ते फार जजंत आणि फार जजंतचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा लॉ होतो कायदा होतो तेच लॉ त्यामुळं स्पीकर साहेबांनी काय म्हटलं आणखीन तुम्ही काय म्हणलं त्याच्यापेक्षा भेटत सुप्रीम कोर्टाच्या निर्णयातून जो केस लह झाला तो अतिशय महत्वाचा आता कशी घेतली या स्पीकरनी सांगितलं की त्यांचा लीफ आहे पण स्पीकरनी त्यांना अफात ठरवल्याची मागणी की मान्य केली नाही हा म्हणजे त्याला विधिमंडळामध्ये एखाद्या विषयाला दिला त्यांनी मान्य नाही केला

भाजप त्यांचा अलायन्स आहे का नाही त्यामुळे जे गेले त्यांच्या संबंधी आज काही महिन्यात चालेल पण नंतरच्या वास्तव तिथंही लोकसभा निवडणुकीच्या लागला नाही शिंदेचं आम्ही पक्षाचं आव्हानच असेल 私たち、no、は、私たちは,、mm hmm、は、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、i s ちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、

मी आणखी जरा इलेबरेट करू शकले निर्णय तर तुमच्या आधीच्या रेफरन्सेस मी सुप्रीम कोर्ट काय म्हणेल किंवा काय करेल हे उद्या सांगेल एक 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 एक